हवाई हल्ला झाल्यानंतर आपत्तीची जी घटना माहिती देण्यासाठी हवाई हल्ला झाल्यानंतर ते सायरन वाजवायची पद्धत आहे.
ओके,
सायरन वाजवल्यानंतर ते कमी जास्त वेळमध्ये ज्या वेळेला वाजलं जाईल त्यावेळेस समजायचं की हवाई हल्ला होतोय, सुरक्षित ठिकाणी आपण आसरा घ्या.
येस. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याबाबत आज सगळीकडनं जेव्हा हळहळ व्यक्त होत होती, पण आता लोकांचा राग आणि रोष व्यक्त होताना दिसतोय. ज्या पद्धतीने पाकिस्तानला धडा कसा शिकवायचा या विषयाचा आपण प्रत्येक कडून आपण बातमी ऐकतोय की कशा पद्धतीने या देशावर हल्ला करता येईल याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच आपल्या देशाचे संरक्षण मंत्री अमित भाई शाह यांच्या वतीने या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. पण कशा पद्धतीने पुढे युद्ध होईल किंवा यांना उत्तर कसं देता येईल हा नंतरचा विषय आहे, पण आज लोकांच्या मनात रोष आहे. त्याचबद्दल आज आपल्या बरोबर बोलण्यासाठी नागरिक संरक्षण दल के विभागाचे पंढरीनाथ ताडगेजी आपल्या सोबत आहेत.
केपूर विभाग.
पंढरीनाथजी, काय सांगाल ज्या पद्धतीने आज आपल्या देशावर ज्या पद्धतीने काश्मीर मधून पाकिस्तानच्या कुरापती सुरू आहेत आणि अमानुष पद्धतीने लोकांना धर्मविचार मारण्यात आले, याचा राग आणि रोष आज प्रत्येक देशाच्या कानाकोपऱ्यातून आपल्याला ऐकायला मिळतोय. आपण एक नागरिक संरक्षण दलाचे अधिकारी आहात, गेली अनेक वर्ष लोकांना प्रशिक्षण देत आहात. सध्या या विषयावर तुमच्या मनात काय वेदना आहेत?
ज्या वेळेला आपण म्हणजे मीच नाहीये, आपल्या पहलगामला जो हल्ला झाला तो खरं पाहिलं तर निंदनीयच आहे, निंदाच करणे योग्य आहे. आणि दहशतवादी हल्ले आज पहलगाममध्ये झालेले आहेत, ते उद्या महाराष्ट्रात किंवा भारतात किंवा मुंबईत होऊ शकत नाही याची गॅरंटी आपण घेऊ शकतो का? नाही. तो कोणत्या वेळेला त्या ठिकाणी होऊ शकतो. मग अशा वेळेला आपला भारत किंवा आपण एक सजग नागरिक म्हणून त्या हल्ल्याला तोंड देण्यासाठी आपण कितपत तयार आहोत याचा आपण प्रत्येकाने अभ्यास केला पाहिजे, जाण घेतली पाहिजे, तसं त्या त्या दृष्टिकोनातून तयारीला लागलं पाहिजे. कारण ज्यावेळेला आपण म्हणतो की युद्ध होणार किंवा नाही, युद्ध झालं तर काय करायचं, पण युद्ध आता प्रत्यक्षरित्या लढलं जात नाही, तर अप्रत्यक्षरित्या प्रत्येक ठिकाणी युद्ध होत आहे होत आहे चालू आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून बहुतेक ठिकाणी हा पहलगामचा हल्ला म्हणा किंवा बॉम्बस्फोट सारखे ज्या घटना घडतात ते अप्रत्यक्षरित्या युद्धच आहे. तर अशासाठी आपण काय करू शकतो, अशा वेळेला आपण काय करू शकतो, या प्रत्येकाने नागरिकांनी याचा अभ्यास केला पाहिजे.
आपण ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष कुठल्याही पद्धतीचं लढाई हो किंवा ना हो हा नंतरचा भाग आहे, पण नागरिक संरक्षण दलाच्या माध्यमातून नेहमी प्रिकॉशन घ्यावं म्हणून तुम्ही नेहमी लोकांना ट्रेनिंग देत असता. पण आजच्या वेळेला सध्याची परिस्थितीप्रमाणे ट्रेनिंग घेऊ हा नंतरचा भाग आहे, पण जर अशी वेळ आली की युद्ध झालं आणि आपल्याला प्रिकॉशन घ्यायचे असतील तर सामान्य माणसाला त्याच्यावर अभ्यास काहीच नाहीये. कशा पद्धतीने आपण या वेळेला सामोरे जावं लागतं?
काय करायला लागणार आहे प्रत्येकाने? आता जर युद्ध हो अथवा ना हो, युद्ध सदृश परिस्थिती कोणत्या वेळेला कशीही निर्माण होऊ शकते. मग ती नैसर्गिक आपत्ती असेल नाही तर मानवनिर्मित आपत्ती म्हणून युद्धाकडे बघितलं जातं. नैसर्गिक आपत्ती म्हणलं तर भूकंप असेल, पूर येतील, आता येणारा पावसाळा आहे त्यामध्ये पूर सारख्या दुर्घटना होतात, बिल्डिंगी कोसळतात, ह्या देखील आपत्तीच आहेत. पण आपण असं समजू की आता युद्ध सुरू होतंय तर आपलं काय तयारी आहे? जी तयारी ते सैनिक लढणारच आहेत, पण तिकडनं जर एक क्षेपणास्त्र त्यांनी आता मध्ये बघितलं पाकिस्तानच्या नेत्यांचे विधानं जर तुम्ही बघितले तर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे जे क्षेपणास्त्र आहे आम्ही तर आम्ही काय नुसते शो साठी ठेवलेले नाहीये, ते कोणत्या वेळेला आम्ही ते उडवू, तुमच्याकडे आपल्याकडे कोणताही नाश होऊ शकतो. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे, पहिलं टार्गेट तेच असेल त्यांचं, दुसरं दिल्ली असेल किंवा पहिलं दिल्ली असेल किंवा इथे असेल. तर अशा वेळेला क्षेपणास्त्र आलं किंवा कुठलंही अस्त्र आलं, बॉम्बस्फोट झालं तर आपण काय करायला पाहिजे? तर यासाठी नागरिक संरक्षण दल हा एक उत्तम उपाय आहे. या नागरिक संरक्षण दलाच्या माध्यमातून युद्धाचा अभ्यास करून त्यानुसार नागरिकांनी काय करायला पाहिजे या संदर्भातलं प्रशिक्षण हे नागरिक संरक्षण दलातर्फे विनामूल्य लोकांना दिलं जातं. त्यामध्ये मग प्रथमोपचार आहे की डॉक्टर येण्यापूर्वी आपण काय करायचं, डॉक्टर एखादा रुग्ण झाला जीव, कारण कुठलीही घटना घडली की जीवितहानी मोठ्या प्रमाणात होते, ती जीवितहानी कमीत कमी होऊ द्यायची असेल तर त्यांना प्रथमोपचार देणं गरजेचं आहे, आवश्यक त्यांना मदत देणं गरजेचं आहे. त्या काय करायचं तर याचं प्रशिक्षण हे नागरिक संरक्षण दलातर्फे दिलं जातं. तसेच मोठ्या प्रमाणात आगी लागतात तर त्या आगीवरती जर लहान असेल त्याच वेळेला जर तुम्ही त्यावरती कंट्रोल केलं, मिळवलं तर मोठ्या दुर्घटना होणार नाही. म्हणून आग कशी विझवायची, आगीचा प्रकार कोणता हे नागरिक संरक्षण दल तुम्हाला फुकटमध्ये शिकवतं. एखाद्या रुग्ण व्यक्ती जर जास्त असतील, जर तुम्हाला गव्हर्नमेंटची वाहनं कमी पडत असेल किंवा डॉक्टर जवळच हॉस्पिटल असेल तर रुग्ण व्यक्तीला डॉक्टरकडे कसं न्यायचं, इजारस वाहून नेण्याच्या पद्धती म्हणून आमच्याकडे एक प्रकार आहे. त्या इजारस वाहून नेण्याच्या पद्धतीद्वारे तुम्ही रुग्ण व्यक्तीला अतिशय सुरक्षितपणे आणि व्यवस्थित त्याला कोणत्याही प्रकारची जास्त दुखापत वगैरे न करता तुम्ही डॉक्टरकडे घेऊन जाऊ शकता. अशा प्रकारचं ट्रेनिंग हे विनामूल्य तुम्हाला दिलं जातं. त्यानंतर आणखीन एक आहे की वायरलेस ऑपरेटिंगचं ट्रेनिंग आहे की इमर्जन्सीमध्ये तुम्ही फोनवरती माहिती कशी द्यायची. आपण वाचा व्यवस्थेनुसार नुसतं काहीतरी वेगळी वेगळीच काहीतरी माहिती देतो, त्यामुळे समोरच्या ऐकण्याचा गोंधळ होतो आणि येणारी जी मदत आहे ती प्रॉपर नाही तर वेगळीच काहीतरी मदत मिळू शकते. म्हणून योग्य प्रकारे मदत कशी द्यायची याच्या या नागरिक संरक्षण दलाच्या माध्यमातून आपण लोकांना याबाबत प्रशिक्षण देतो. धुरात असेल कुठल्या प्रकारचं म्हणजे प्रथमोपचार, फायर फायटिंग ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याचं नागरिक संरक्षण दलामार्फत लोकांना प्रशिक्षण दिलं जातं. त्याचं प्रमाणपत्र आपण त्या लोकांना देतो. तसंच गव्हर्नमेंटचं एक I card देतो आणि लोकांचा वेळ फुकट जाऊ नये म्हणून आपण त्या लोकांना आपण त्या संदर्भातलं त्यांना एक आउट ऑफ पॉकेट अलाउन्स जे शासकीय दराने असो तो त्यांना दिला जातो.
बरोबर, वारंवार सांगताय की आपण या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे, या गोष्टी शिकल्या पाहिजे, पण या कुठे शिकायच्या असतात, लोकांनी कुठे जायचं असतं, कोणाला भेटायचं असतं?
मुंबईमध्ये वेगळे आपले जेवढे वॉर्ड आहेत बीएमसीचे त्या वॉर्डचे प्रत्येक एक डिव्हिजन बनवलेलं आहे. पंचवीस लाखाला एक असायला पाहिजे होता. हा एक ढोबळ आकडा पूर्वीच्या काळामध्ये होता, अजूनही तो तसाच आहे. पण नागरिक प्रत्येक डिव्हिजन मध्ये म्हणजे के पूर्व विभाग किंवा असे जे बीएमसीचे विभाग आहेत ए बी सी डी असे टी पर्यंत जे तेवीस विभाग आहेत, चोवीस विभाग आहेत, त्या चोवीस विभागांमध्ये प्रत्येक डिव्हिजन मध्ये एक ऑफिस आहे. मुंबईचे चार भाग केलेले आहेत. मुंबईचा पहिला भाग आहे मुंबई ते सात रस्ता, सात रस्त्याच्या पुढे दादरपर्यंत, दादर नंतर मानखुर्द ते इकडे या साईडला मुलुंड पर्यंत टी एरिया तीन आणि एरिया फोर जो आहे आपला विभाग जो सुरू होतो तो आपला विभाग पार्ल्यापासून दहिसरपर्यंत एरिया फोर आहे. आणि याचं मुख्य ऑफिस जे आहे नागरिक संरक्षण दलाचं अंधेरी वेस्टला फायर ब्रिगेडचं जे ऑफिस आहे त्याच्या प्रिमायसेस मध्ये आहे. आणि दुसरं जे शॅडो कंट्रोल म्हणून आमचं डिव्हिजन ऑफिस आहे ते कांदिवली फायर ब्रिगेडच्या ऑफिसमध्ये आहे.
बरं, ह्या गोष्टी आहेत ते प्रत्येक सोसायटीच्या लोकांनी किंवा कशा पद्धतीने एक ग्रुप तयार झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं की कशा पद्धतीने विभाग विभागवार अशी टीम असली पाहिजे की जेणेकरून एखादी घटना घडली तर ते सहजपणे या गोष्टीला सामोरे जाऊ शकते?
प्रत्येकाने आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपल्या विभागामध्ये डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून आता जो शब्द आपण ऐकतो रेग्युलरली तशी एक त्यांनी त्यांची कमिटी तयार केली पाहिजे. त्या कमिटीमध्ये स्थानिक लोक तर असतील, पण नागरिक संरक्षण दलाचा एक स्वयंसेवक किंवा एखादा अधिकारी त्या ठिकाणी कमिटीवरती असायला पाहिजे, पोलिसांचे अधिकारी असायला पाहिजे, एखादा डॉक्टर किंवा वकील डॉक्टर असायला पाहिजे. ती सगळी मिळून एक कमिटी त्या ठिकाणी जर त्यांनी तयार केली तर डिझास्टर जर झाल्यानंतर त्यावेळेचे काय काय करायला पाहिजे त्या कमिटीला माहिती असायला पाहिजे. आणि त्यानुसार त्यांनी योजना प्री म्हणजे कसं तीन काळामध्ये आपले कामं चालतात डिझास्टर मॅनेजमेंटचं. एक तर ज्यावेळेला आपत्ती मुख्य आपत्ती होते त्याच्या आधी काय करायला पाहिजे, जर आपत्ती झाली तर काय करायला पाहिजे याबाबत सगळा अभ्यास करून त्या प्रकारच्या योजना तयार करून ठेवणं. त्यानंतर ज्यावेळेला प्रत्यक्ष आपत्ती होते किंवा युद्ध आहे, युद्ध चालू झाल्यानंतर तर काय करायला पाहिजे, ही युद्ध सदृश परिस्थिती झाल्यानंतर त्या कमिटीचं काम असेल की त्या ठिकाणी होणाऱ्या लोकांना जागृत करणं, लोकांना माहिती प्रॉपर माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. कुठले, कारण का अफवानुसार अफवा हा एक प्रकार आहे की नागरिक अफवा ही एक अशी घटना आहे की त्यात देखील युद्ध खेळलं जातं. आता मध्ये तुम्ही मध्ये पाहिलं असेल व्हिडिओ, पाकिस्तानचा एक अधिकारी सांगत होता की पहलगामचा हल्ला हा सरकारने, भारत सरकारनेच घडवून आणलेला आहे. अशा प्रकारच्या अफवा देखील पसरवल्या जातात, तर त्याच्यावरती नियंत्रण मिळवणं हा नागरिक संरक्षण दलाचाच एक भाग आहे. तर म्हणून लोकांपर्यंत प्रॉपर माहिती पुरवणं हे स्वयंसेवकाचं माहिती असतं. या सगळं प्रथमोपचार देणं किंवा फायर फायटिंगचा आगी विझवणं या ज्या गोष्टी आहेत किंवा कल्याणकारी योजना आहेत, डिझास्टर झालं तर काय करायचं, कुठे जवळच्या ठिकाणी हलवायचं लोकांना, हॉस्पिटल्स कोणते कोणते आहेत, आणखीन त्यांना मिळणाऱ्या ज्या मदती आहेत, शासकीय मदती, त्या त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवायच्या वगैरे, ही सगळी कामं त्या डिझास्टर दरम्यान चालतात. आणि डिझास्टर झाल्यानंतर काय कामं करायची या प्रकारचं एक म्हणजे त्यांना मग शासकीय संघटना त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचल्या पाहिजेत, मदती त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, ज्यांना गरज आहे त्यांना पर्यंत पोहोचल्या पाहिजेत, परत त्यांचं पुनर्वसन करायचं की जागेवर जाण्याचं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ते डिझास्टर कमिटीने ठरवायचं असेल त्याच्या प्रकारची ती कमिटी बनवली पाहिजे. त्यांना नागरिक संरक्षण दल नक्कीच मदत करेल.
बरं, या गोष्टीचं ज्या पद्धतीने सरकारच्या माध्यमातून आपल्याला सपोर्ट मिळतो, सध्या तुम्हाला काय आदेश मिळाले की अशा पद्धतीने लोकांपर्यंत आपण जा आणि अशा पद्धतीने तयारी आपण करा असं?
तुम्ही जर आता पहलगामच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर म्हणत असेल तसे काही आदेश आम्हाला आलेले नाहीयेत, कारण ते वरील पातळीवरून त्यांचे ते काय चाललेलं असेल, पण युद्ध झाल्यानंतर सुरू झाल्यानंतर तसे आदेश येतीलच. पण सध्या आमच्यापर्यंत तसे काही आदेश नाहीयेत. आम्हाला फक्त सांगितलं की शांतता काळ आहे, शांतता काळामध्ये डिझास्टर किंवा कुठलं युद्ध झालं किंवा कुठली आपत्ती आली तर काय करायचं याचं प्रशिक्षण द्यायचं आणि त्याचा सराव करायचा, त्या प्रकारच्या योजना आखायचं काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज तुमच्याकडे आलेलो आहोत की जास्तीत जास्त लोकांपर्यंत नागरिक संरक्षण दल पोहोचवा आणि यातून मिळणारे जे बेनिफिट आहेच आहे, पण मिळणारं प्रशिक्षण अतिशय महत्वाचं आहे आणि त्याचा सराव होणं गरजेचं आहे. कारण का तहान लागल्यानंतर विहीर खोदणं योग्य नाहीये, त्याच्या आधीच विहीर खोदली तर आपल्याला कधी पाणी पिता येईल.
पंढरीनाथजी, ज्या पद्धतीने नागरिक संरक्षण दल एक आपल्याला प्रशिक्षण देतं त्यामध्ये पात्रता वगैरे काय असते किंवा वयोमर्यादा काय असते, कशा पद्धतीने ते ट्रेनिंग घ्यायची वेळ असते काय?
नागरिक संरक्षण दलामध्ये जर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर सर्वसामान्य नागरिक सगळ्यांनीच यामध्ये भरती व्हावं असं अं, साधी सोपी सरळ संघटना आहे. एकोणीसशे अडुसष्टचा तिला कायद्याचा अधिक आधार आधार आहे. त्यानुसार अटी आणि पात्रता अशा आहेत की नागरिक संरक्षण दलामध्ये जर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर वयाची अठरा वर्षे कंप्लीट असावी लागतात, तर पुढील वयोमर्यादा काही नाही, कमीत कमी वयाची अठरा वर्ष. त्यानंतर तुम्ही भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही मेंटली म्हणजे मानसिकरित्या आणि फिजिकली तुम्ही फिट असायला पाहिजे आणि तुमच्या मागे कोणत्याही सरकार किंवा पोलीस रेकॉर्डमध्ये कुठल्याही प्रकारची गुन्ह्याची नोंद नसणं गरजेचं असतं. आणि प्रशिक्षण कोणत्या वेळेत द्याल, ज्या वेळेला आमच्याकडे कमीत कमी क्वांटिटी जी असते, आम्ही पंचवीस वीस पंचवीस लोक जरी एकत्र आले आणि त्यांनी जर सांगितलं आम्हाला नागरिक संरक्षण दलाचा कोर्स किंवा पाठ्यक्रम, मूलभूत पाठ्यक्रम प्रशिक्षण घ्यायचं आहे, तर त्यांच्या वेळेनुसार आम्ही त्यांना त्या कोणत्या वेळेत देऊ शकतो. तसं पाहिलं तर दहा ते पाच हा शासकीय टायमिंग आहे, पण गृहिणी या दुपारच्या वेळेत असतात, तर आपलं काम करून आपण हा नागरिक संरक्षण दलाला वेळ देणार असाल तर सायंकाळच्या वेळेमध्ये देखील आम्ही एक प्रशिक्षण उपलब्ध करून देतो. म्हणजे फक्त वीस तासाचं प्रशिक्षण आहे, पाच दिवस चार तास.
बरोबर, तेच बघायचं.
हे नागरिक संरक्षण दलामध्ये भरती होण्यासाठी वीस तास हे फार महत्वाचे, त्याच्यामध्ये आम्ही बेसिक ट्रेनिंग तुम्हाला देतो.
बरं, पंधराची एकदा ट्रेनिंग घेतलं तो विषय संपला की पुन्हा परत रिवाइज करावा लागेल?
नाही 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 एकदा हे फक्त मूलभूत म्हटलं म्हणून त्यामध्ये बेसिक म्हटलंय.
बरोबर, हा बेसिक, हा
नंतर मग ऍडव्हान्स बाकीचे कोर्सेस आहेत ते तुमच्या जसे स्वयंसेवक उपलब्ध होतात त्यानुसार पुढचं ऍडव्हान्स ट्रेनिंग दिलं जातं. ऍडव्हान्स ट्रेनिंग देखील दोन पातळीवरती, मूलभूत स्थानिक पातळीवरती असतं आणि एक राज्यस्तरीय आणि तिसरं आहे ते केंद्रीय स्तरीयवरती असतं.
ओके.
केंद्र स्तरावरचं प्रशिक्षण जे आहे नागपूरला होतं. राज्य स्तरावरचं जे प्रशिक्षण आहे ते मुंबईमध्ये बॉम्बे हॉस्पिटलच्या मागे महाविद्यालय, नागरिक संरक्षण महाविद्यालय तिथे होतं. आणि स्थानिक पातळी म्हटल्यानंतर तुम्ही आम्ही जिथे उपलब्ध असतो त्या ठिकाणी प्रशिक्षण उपलब्ध होतं.
बरं, आता शेवटचा प्रश्न घेतो. ज्या पद्धतीने आता आपल्याला ती सवय नसते, पण जर मोठ्या आवाजाने सायरन वाजला की लोक घाबरतील, एवढं मात्र निश्चित, कारण का ही आपल्याला सवय नाहीये.
बरोबर.
आणि जर असं घडलं तर ती परिस्थिती कशी असेल किंवा त्याला आपण कशा पद्धतीने त्यावेळेला आपण सतर्क राहावं,
सायरन कधी वाजतो मुळामध्ये? ज्यावेळेस जर युद्ध सदृश परिस्थिती झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, युद्ध जर सुरू झालं, युद्ध सुरू झाल्यानंतर डिक्लेअर होणार, बरोबर आहे, त्यावेळेला आणीबाणी लागू होते.
मग ते अगोदर आपल्याला कळवतात. ओके ओके बरोबर,
त्यानंतर ज्या वेळेला होतं त्यानंतर मग येणारे सायरन्स आहेत ते प्रशिक्षण नागरिक संरक्षण दलाचा स्वयंसेवक असेल तर त्यावेळेला ते सायरन कसे वाजवायचे ते वेगळे वेगळे प्रकार आहेत.
ओके बरोबर,
कारण जर हवाई हल्ला झाल्यानंतर आपत्तीची जी घटना माहिती देण्यासाठी हवाई हल्ला झाल्यानंतर ते सायरन वाजवायची पद्धत आहे.
ओके
सायरन वाजवल्यानंतर ते कमी जास्त वेळेमध्ये ज्या वेळेला वाजलं जाईल त्यावेळेस समजायचं की हवाई हल्ला होतोय, सुरक्षित ठिकाणी आपण आसरा घ्या, सुरक्षित ठिकाणी दोन मिनिटं हो, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सुरक्षित ठिकाणी आपला आसरा घ्यायचा आहे, सुरक्षित ठिकाणी जायचं आहे.
येस. कमी जास्त झालं सायरन तर तो हवाई हल्ला आहे. ओके, बर,
आणि ज्यावेळेला प्लेन असं वाजला जातो सायरन, फक्त एकाच आवाजामध्ये जर सायरन वाजला तर समजायचं की कुठल्याही प्रकारचं म्हणजे हवाई हल्ला होणार होता तो निघून गेलेला, धोका टळलेला आहे.
डायरेक्ट सायरन वाजला कंटिन्यू, हा हा ओके.
असे वेगवेगळे प्रकारचे संदेश त्या सायरन माध्यमातून दिले जातात. आणि नागरिक संरक्षण दलाचं प्रशिक्षण जर घेतलं तर सायरनचा कोणता प्रकार आहे हे लोकांना लगेच कळेल.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने नागरिक संरक्षण दल हे काम करत असतं. आज मुंबई धावती पळती मुंबई, यामध्ये कोणालाच वेळ नसतो याबद्दल शंकाच नाहीये. पण त्या पलीकडे सुद्धा आपलं काहीतरी कर्तव्य, आपलं काहीतरी जबाबदारी म्हणून आपण काहीतरी करणार आहोत की नाही, म्हणून ही बातमी तुमच्यापर्यंत घेऊन याचा प्रयत्न मी केला. आमचे फार जुने मित्र यांच्याशी आज भेट झाली, त्यामुळे मलाही आनंद झाला. आणि ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत कशा पोहोचवायच्या म्हणून पंढरीनाथ तडगे यांच्याशी आपण बोललो आणि बरीच माहिती मला वाटतं तुम्हाला जर माहित नसेल ही माहिती आपण करून घेतलेली आहे. आणि पुन्हा सुद्धा आपण अशाच पद्धतीने भेटत राहू. मी इथेच थांबतो. Aapla Atul Aapli Batmi पुन्हा भेटूया. Thank you. Jai Jai Maharashtra. Thank you.
नमस्कार.
नागरिक संरक्षण दलात सामील व्हा आणि देशसेवा करा. तसेच देश बलदंड करीत स्वातंत्र्य अबाधित ठेवा.